पनवेलमध्ये थरार नाट्य बघायला मिळालं. आई वडिलांसह भाऊ आणि त्याची तीन त्याच्या तीन मुलांना ओलीस ठेवणाऱ्या आरोपीला पोलिसांनी जेरबंद केलंय. पनवेल शहरामध्ये बुधवारी रात्री कोयता आणि कुऱ्हाड हातात घेऊन आरोपीनं त्यांच्याच नातेवाईकांना ओलीस ठेवणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला पोलिसांनी तब्बल तीन तासांच्या शिताफीपूर्ण आणि थरारक कारवाईनंतर ताब्यात घेतलंय. या मोहिमेत चार पोलीस जखमी झाले असून ओलीस ठेवलेले सर्व नातेवाईक हे सुखरूप आहेत. पनवेलमध्ये हा थरार घडलेला आहे, धक्कादायक घटना घडली आहे. पनवेलमध्ये नातेवाईकांनाच ओलीस ठेवणाऱ्या आरोपीला पोलिसांनी जेरबंद केलंय. आई वडिलांसह भाऊ आणि त्याच्या तीन मुलांना ओलीस ठेवणाऱ्या आरोपीला पोलिसांना पोलिसांनी शिताफीनं जेरबंद केलंय. पनवेल शहरात बुधवारी रात्री कोयता आणि कुऱ्हाड हातात घेऊन आरोपीनं त्यांच्याच नातेवाईकांना ओलीस ठेवणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला पोलिसांनी तब्बल तीन तासांच्या थरारक कारवाईनंतर ताब्यात घेतले. मात्र या मोहिमेमध्ये चार पोलीस सुद्धा जखमी झालेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी साहिल रेळेकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. साहिल,
तर जगदीश, नक्कीच एक पनवेलमधलं एक एक थरारक नाट्यच म्हणावं लागेल, कारण की कोयत्याचा धाक दाखवून एका आरोपीने त्याच्या नातेवाईकांनाच ओलीस ठेवलं होतं. मात्र पोलिसांनी अथक परिश्रमाने आणि शौर्याने या अट्टल गुन्हेगाराला जेरबंद केलंय. काल रात्रीची ही घटना आहे. हा जो आरोपी आहे तो कोयता आणि कुऱ्हाड हातात घेऊन या नातेवाईकांना ओलीस ठेवत होता. त्यानंतर या गुन्हेगाराला पोलिसांनी तब्बल तीन तासांनी अटक केली आणि मात्र या या संपूर्ण थरारक नाट्यामध्ये चार पोलीस जखमी झालेले आहेत. मात्र सर्वात महत्त्वाची बाब म्हणावी लागेल की हे जे ओलीस ठेवलेले नातेवाईक आहे यांची सुखरूप सुटका करण्यात पोलिसांना यश दाखवलंय आलेलं आहे.
साहिल मात्र ओलीस ठेवण्याचं कारण काय होतं?
आणि हा धाड जगदीश, हा जो आरोपी आहे हा जो आरोपी आहे या साधारणपणे दोन हजार अठरा साली एका खुनाच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये होता. तो मात्र आठवडाभरापूर्वी त्याची जामिनावर सुटका झाली होती.
हम्म
आणि ही जी जागा आहे किंवा ही जी इमारत त्या ठिकाणी उभी आहे त्या इमारतीवरती हा आरोपी दावा करत होता, माझ्या आईची ही जागा असल्याचा तो दावा करत होता आणि त्याच कारणाने तो त्या ठिकाणी राहत असलेल्या नातेवाईकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होता.
बरं,
त्यामुळे एकंदरीत ते संपूर्ण जागेच्या संपूर्ण हा जो विषय आहे हा संपूर्ण जागेशी संबंधित हा जुमला आहे. जगदीश.
ठीक आहे, धन्यवाद साहिल दिलेल्या माहितीबद्दल. तर पनवेलमध्ये हा थरार घडलेला आहे. पनवेलमध्ये नातेवाईकांनाच ओलीस ठेवण्याचा प्रकार घडलेला आहे. हातात कोयता आणि कुऱ्हाड घेऊन या आरोपीनं नातेवाईकांना ओलीस ठेवलं होतं. जागेचा वाद होता आणि या जागेच्या वादातूनच हा संपूर्ण प्रकार घडलाय. मात्र पनवेल पोलिसांनी शिताफीनं या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. सोबतच कुठल्याही नातेवाईकांना कोणतीही जखम सुद्धा झाली नाहीये आणि या आरोपीला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. पोलीस पुढची कारवाई करतायत.
ही दृश्य आपण पाहतोय. या आरोपीला पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतलेला आहे. नातेवाईकांना इजा होऊ नये यासाठी पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेतली होती. जमिनीच्या वादातून या आरोपीनं नातेवाईकांना ओलीस ठेवलं होतं. हा आरोपी याआधी सुद्धा तुरुंगात होता. तुरुंगातून सुटल्यावर त्यांनी नातेवाईकांना जमिनीच्या संदर्भातील प्रश्न विचारले. जमिनीचा वाद होता आणि यातून त्यांनी या सर्व नातेवाईकांना ओलीस ठेवलं होतं. मात्र त्यानंतर हा प्रकार पोलिसांना समजताच पोलिसांनी सापळा रचून या आरोपीला शिताफीनं ताब्यात घेतलंय. दरम्यान आता या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई करतायत. मात्र या कारवाईमध्ये चार पोलीस हे जखमी सुद्धा झालेत. ही दृश्य आपण पाहतोय. पोलीस कर्मचारी या थरारक नाट्यामध्ये जखमी झालेत.